नमस्कार माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, तुमची लाडकी मनाली मनाली किचन स्टोरीज या चॅनलवर घेऊन आली आहे एक सुंदर भन्नाट छान चवीची, खायला उत्तम, पचायला हलकी अशी सुंदर रेसिपी. त्याचं नाव आहे उपवासाचा Chaat. Chaat म्हणलं की आंबट, गोड, तिखट असे सगळ्या चवींचा हा Chaat खूप सुंदर लागतो. तर चला चालू करूयात. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे वरई किंवा भगर असंही त्याला म्हणतात. तर इथे मी एक कप वरई घेतलेली आहे. त्याला आपण छान भाजून घ्यायचं आहे. बरं, ती भाजून घ्यायच्या आधी मी त्याला छान निवडलेलं आहे, पाखडलेलं आहे, पारखलेलं आहे, सगळं झालेलं आहे. सगळे सोपस्कार झाल्यावर मग मी ती भाजायला घेतलेली आहे आणि आता ती मी चार ते पाच मिनिटं स्लो आणि मीडियम गॅसवर भाजून घेणार आहे. गॅस मोठा करायचा नाही, मोठा केला तर ती जळू शकते, त्याच्यामुळे थोडासा पेशन्स ठेवा आणि छान स्लो गॅसवरती भाजून घ्या. भाजून झालं की आपल्याला ह्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा भाजून घेऊयात, मग धुवायची. बरं, हे भाजून होतच आहे तोपर्यंत सांगते, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आता नवरात्रीचे खूप खूप छान छान उपवासाच्या रेसिपी मी दाखवणार आहे. त्यामुळे जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि इथे आता ही छान मी भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर जवळजवळ दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवायचे आहे. दोन वेळा तुम्ही धुवून घेतलेले आहे, तिसऱ्यांदा तुम्हाला मी धुताना दाखवतेय. आता इथे मी छान धुतले आणि त्याचं पाणी सगळं उपसून घेतलेलं आहे. त्यानंतर नंतर आता आपल्याला हा वरईचा भात शिजवून घ्यायचा. तर शिजवून घेण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये दीड ग्लास पाणी ऍड करायचंय. पाणी ऍड केलं की ह्याला मस्त एक उकळी काढायची. उकळी काढले की झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटं शिजवून द्यायचं. बरं, उकळी यायच्या आधी ह्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा तूप आणि पाव चमचा मीठ असं घातलेलं आहे आणि ह्याला छान एक मिक्स करून घेऊयात. मग छान जरा एक उकळी येऊन देऊयात. उकळी आली की गॅस स्लो करायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवून जवळजवळ एक पाच ते सात मिनिटं छान त्याला शिजवून द्यायचं. आता जवळजवळ सात आठ मिनिटं झालेली आहेत आणि बघा सात आठ मिनिटांनंतर आपला वरईचा भात मस्त मऊ मोकळा शिजलेला आहे. याला थोडंसं थंड होऊन देऊयात. तोपर्यंत बघूयात की Chaat बनवायला आपल्याला काय काय लागणार आहे. तर आपल्याला लागणार आहे थोडेसे शेंगदाणे, थोडे काजू, थोड्या मिरच्या, डाळिंबाचे दाणे, एक उकडलेला बटाटा, उपवासाचं म्हणजे सेंधव मीठ आणि थोडे बेदाणे. तर काय करायचं, पहिल्यांदा आपल्याला हे सगळं थोड्याशा तेलामध्ये हळूहळू परतून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपण दोन चमचे तेल घेऊयात. फोडणी पात्रामध्ये हे तेल घ्यायचंय. त्याला असं हलकसं गरम करायचंय, खूप जास्ती गरम नाही करायचंय, मध्यम आचेवर गरम करूयात. ते छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा शेंगदाणे परतून घेऊयात. तर मैत्रिणींनो, आपल्याला शेंगदाणे जाळायचे नाही बरं का, परतायचे. त्याच्यामुळे डार्क कलर नाही आला पाहिजे, हलका रंग आला पाहिजे. जरा हलका गडद होत आहे असं वाटलं की लगेच काढून घ्यायचे. तर चला इथे आपले शेंगदाणे तर छान हलके परतून झालेले आहेत, आपण त्यांना आता काढून घेऊयात.
आता नंबर आहे काजूचा. आता आपले काजू सुद्धा आपण छान परतून घेत, पण तेल आपलं गरम असेल त्याच्यामुळे आपल्याला वेळ लागणार नाहीये, तर लगेच आपले काजू परतले जाणार आहेत. पाच सेकंद आणि पाच सेकंदामध्ये टनाटन काजू मस्त रेडी. चला काढून घेऊयात. आता नंबर आहे मिरचीचा. मी इथे दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जास्ती तिखट हवं असेल तुम्ही चार मिरच्या घ्या, तुमच्यावर आहे. तर आपल्याला मिरची टाकायची, त्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे जेव्हा ते भातात मिक्स होईल तेव्हा छान मस्त चव येणार आहे. तर हे आता मिरची पण झालेली आहे, ती आपण काढून घेऊयात. आणि तेलाचं काम आता झालेलं आहे. तर आता उरलाय बटाटा. ह्या बटाट्याला आपण छान बारीक बारीक तुकडे करून घेऊयात. आणि हे बारीक बारीक तुकडे करून झाले की आपलं सगळं साहित्य रेडी झाले. आता आपल्याला मस्त प्लेटिंग करायची आहे चाटची. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बाउलमध्ये आपण जो वरईचा भात शिजवलेला आहे तो काढून घेऊयात. व्यवस्थित आपण त्याला मोकळा करून घेऊयात, म्हणजे आपल्याला ते मिक्स करायला पण छान होईल. तर इथे मिक्स केलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत बटाट्याचे काप. छान बारीक बारीक बटाट्याचे काप टाकायचे आहेत. उकडलेल्या बटाट्याचे आपण इथे काप घेतलेले आहेत. त्यानंतर आपण त्याच्यावर टाकतोय मिरची, झणझणीत मिरची. आह, मिरची टाकून झाली की आपल्याला त्याच्यावर टाकायचे तळलेले शेंगदाणे. ते झाले की आपल्याला त्याच्यावर टाकायचे आहेत काजू. त्यानंतर आपल्याला त्याच्यावर टाकायचे आहेत बेदाणे, मस्त गोड चव यायला. आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत डाळिंबाचे दाणे आणि थोडंसं सैंधव मीठ. तर आणि डाळिंबाचे दाणे घालताना कंजूसी करू नका, भरपूर डाळिंबाचे दाणे घाला, कारण डाळिंबाची जी गोड चव असेल त्याच्यामुळे मिरचीचा तिखटपणा, डाळिंबाची गोड चव, बेदाण्यांचा गोडपणा, बटाट्याला असलेला त्याचा आपली चव, हे सगळं मिक्स झाल्यावर जे काही लागतं, आहा, एकदम भन्नाट. तर असं आपल्या इथे हे भन्नाट चाट तयार झालेलं आहे. पण अजून एक गोष्ट राहिलेली आहे, तर ती आहे मी सफरचंदाचे बारीक बारीक काप करून घेतले होते, ज्याला जुलियन कट असेही म्हणतात. तर ते सगळीकडे मी बाउलच्या बाजूबाजूनी लावून घेतले. हे बघा किती छान दिसतंय ना. साधी गोष्ट आहे, सिंपल गोष्ट आहे, पण बघा किती फरक पडला. दिसतंय की नाही एकदम फाईव्ह स्टार हॉटेल सारखी भन्नाट डिश, ती पण घरच्या घरी तुम्ही मी बनवलेली, सहज सोपी, सगळ्यांना आवडणारी, चवीला उत्तम, पचायला हलकी. वाव. ह्याच्याबरोबर छान लस्सी घ्या, थोडेसे डाळिंबाचे दाणे घ्या, उकडलेला बटाटा घ्या, और क्या चाहिए. चला सगळे मिळून हा मस्त उपवासाचा चाट एन्जॉय करूया. तुमच्या सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.